अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरातील माळी बोर्डिंग नजीक असलेल्या सनी ग्रुप श्री गणेश मंदिरात श्री गणेश मूर्ती प्राणप्रतिष्ठा व कळशारोहण सोहळा 2 जून ते 5 जून 2025 दरम्यान आयोजित करण्यात आला आहे. या प्राणप्रतिष्ठा व कळशारोहण सोहळ्यानिमित्ताने कोपरगाव शहरातील मुख्य रस्त्यावरून वाजत गाजत ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांची आतिषबाजी करत श्री गणेश मूर्तीची भव्य ग्राम प्रदक्षिणा व भव्य कलश शोभायात्रा नुकतीच संपन्न झाली आहे. यावेळी महंत रमेश गिरीजी महाराज यांच्यासह साधू संतांची भव्य रथातून मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी मिरवणुकीत विविध क्षेत्रातील मान्यवर, नागरिक, भाविक भक्त, सनी ग्रुपचे सदस्य सहभागी झाले होते. सहभागी झालेल्या भाविक भक्तांनी डीजेच्या तालावर विविध गीतांवर ठेका धरला. 3 जून ते 5 जून दरम्यान विविध पूजा विधी संपन्न होणार असून 5 जून रोजी कलशारोहण सोहळा तसेच पूर्णाहुती सोहळा महंत रमेश गिरीजी महाराज, महंत राघवेश्वरानंद गिरीजी महाराज यांच्या हस्ते व विविध मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होणार आहे. सदर श्री गणेश मूर्ती प्राणप्रतिष्ठा व कलशारोहण सोहळ्यानिमित्ताने 4 जून रोजी सायंकाळी प्रमुख आकर्षण असलेल्या मुंबई लालबाग येथील साई लीला भजन संध्या यांचा सुरेख गीत गायनाचा कार्यक्रम होणार आहे. तर 5 जून रोजी दुपारी 1 वाजता महाप्रसादाचे वाटप करण्यात येणार आहे. श्री गणेश मूर्ती प्राणप्रतिष्ठा व कलशारोहण सोहळ्यानिमित्ताने होणाऱ्या साई लीला भजन संध्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचे आवाहन सनी ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष विनोद राक्षे यांनी केले आहे. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाने, कोपरगाव.
गणेश प्राणप्रतिष्ठा सोहळा सनी ग्रुप आयोजित. आज गेल्या 2 वर्षापासून आमच्या मंदिराचं काम टप्प्याटप्प्यावर चालू होतं आणि आजची ग्राम प्रदक्षिणा व ग्राम शोभायात्राच्या निमित्तानं आज आमच्या गणेश मूर्तीचा आगमन झालं. मूर्तिकार जयपूर येथील पवन भट्ट साहेब यांनी अतिशय सुंदर एकदम आरेखित मूर्ती तयार करून आणि नक्कीच आपल्या कोपरगावच्या वैभवात, आपल्या या सर्व शोभेमध्ये भर पाडणारी मूर्ती आपल्याला गणपती बाप्पाची तयार केलेली आहे. आणि जवळजवळ आजच्या या मिरवणुकीच्या माध्यमातून जवळजवळ समस्त कोपरगावकर यांच्या ज्या प्रतिक्रिया आल्या नक्कीच आनंददायी आहेत. आणि आमची जी सेवा आहे, गणपती बाप्पाची जी अविरत सेवा, आम्ही गेल्या 30 वर्षापासून सनी ग्रुप या संस्थेच्या माध्यमातून गणेशोत्सव साजरा करत असतो आणि 30 वर्षापासून सलग आम्ही या माध्यमातून समाजसेवा देखील व त्यानंतर आम्ही रक्तदान असेल, वृक्षारोपण असेल, अनेक विविध आम्ही समाज उपयोगी ज्या सेवा आहेत त्या केल्या. परंतु आता नुकतंच आमचं गणपती प्रतिष्ठान हे आता नव्याने आम्ही या ठिकाणी सुरू करून या कार्यामध्ये अजून भर पाडणार आहोत. आणि आजच्या या आनंद आणि मंगलमयी दिवशी मी समस्त कोपरगावकर, माझ्या सनी ग्रुपच्या सर्व पदाधिकारी, आमचे मंदिर व्यवस्थापन समितीचे अभिषेक अध्यक्ष अभिषेक, तसंच सर्व आमचे पदाधिकारी, त्यामध्ये आमच्या शिनेमध्ये आमचे नंदकुमार वायडे, त्यानंतर समस्त पदाधिकारी न त्याचबरोबर माझ्या सर्व पत्रकार मंडळी, पत्रकार मित्र व या मिरवणुकीला शोभा देणारे व त्याची शोभा वाढवणारे, त्यामध्ये आमचे नांदगावहून आलेले आमचे बँड पथक, मग त्यामध्ये आमचे पिंटूभाऊ सोळशे, तसेच आमची बग्गी म्हणजे रथातील सर्व आमचे खूप चांगली शोभा या मिरवणुकीला आली. आणि नक्कीच मी आमच्या या दिवशी मी सर्व समस्त कोपरगावकरांना शुभेच्छा व्यक्त करेल व येणारा जे कार्यक्रम आहे, उद्या होम हवनाचा 3 तारखेचा कार्यक्रम, 4 तारखेला साईलीला भजन संध्या लालबाग येथील एक आकर्षक आणि सुंदर कार्यक्रम आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यामध्ये श्रावण बाळ आणि त्यांची सर्व टीम या ठिकाणी सायंकाळी 6:30 वाजता एकदम दिमागदार आणि सुंदर कार्यक्रम साजरा होणार आहे. त्यासाठी मी या आपल्या सर्व चॅनलच्या वतीने मी आवाहन करेल की या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा आणि नक्कीच या महाराष्ट्रातील या यूट्यूब असेल, इंस्टाग्राम असेल, यामध्ये सर्व त्यांचे फॅन फॉलोअर्स आहेत साईलीला भजन संध्याचे, त्यांना प्रतिसाद देतच असतात. आणि असा कार्यक्रम कोपरगाव शहरात आणि नगर जिल्ह्यात ते साईबाबांच्या मंदिराच्या माध्यमातून शिर्डीत अनेकदा येऊन कार्यक्रम साजरा करतात, परंतु कोपरगाव शहरात पहिल्यांदाच येत आहे. नक्कीच अशा कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. त्यानंतर 5 तारखेला प्राणप्रतिष्ठाचा सोहळा हा सकाळी 8:30 वाजता परमपूज्य महंत रमेश गिरी महाराज यांच्या पूर्णाहुतीनंतर त्यांच्या हस्ते होणार आहे, कलशरोहण होणार आहे. त्याचबरोबर सकाळी 10 वाजता आरतीचा कार्यक्रम होऊन 12 वाजता महाप्रसादाचा या ठिकाणी कार्यक्रम होणार आहे. समस्त कोपरगावकरांना मी या प्रसादाचा आस्वाद घेण्यासाठी, भोजन करण्यासाठी मी आवाहन करेल व सर्वांना आमच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने ज्यांनी त्यांनी आम्हाला मदत केली, या यथाशक्ती मदत केली, अशा सर्व माझ्या मदतवीरांना मी जाहीर मी त्यांचे आभार मानतो. त्याचबरोबर आदरणीय विवेक भैया, तसेच आमचे सहकारी, आमचे मार्गदर्शक परागजी संधान, त्याचबरोबर आदरणीय आमचे मार्गदर्शक आमचे गुरु बिपिनदादा कोल्हे व कोपरगाव तालुक्याच्या प्रथम महिला आमदार स्नेहलताताई कोल्हे यांचं आम्हाला खूप चांगलं मदत मिळालेली आहे आणि त्याचबरोबर त्यांचं मार्गदर्शन आम्हाला कायम आहे. तेव्हा सर्वांचे मी आभार मागतो आणि त्याचबरोबर मी सर्व येणाऱ्या काही 3 दिवसामध्ये कार्यक्रमासाठी सर्वांची उपस्थिती मी प्रार्थना समजतो. जय गणेश, जय.